नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण फ्लावर आणि बटाटा याची कांदा लसूण विरहित भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय चमचमीत ही भाजी बनवून तयार होते आणि खायला एकदम स्वादिष्ट सुद्धा लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी काय केलं, इथे मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये मी 2 चमचा धने घेतलेले आहेत, 2 चमचा तीळ घेतलेले आहेत आणि इथे सोबतच काही सुकं खोबरं अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि इथे मी तीळ, धने आणि सुकं खोबरं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला कट करून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि थोडासा अद्रकाचा तुकडा घालून घ्यायचा आहे आणि परत याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने याला मी वाटून घेतलं. नंतर आता आपल्याला इथे फ्लावर आणि बटाटा छान कट करून घ्यायचा आहे. फ्लावर कट करून घेतल्यानंतर त्याला अगोदर आपल्याला गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर तो भाजीला घ्यायचा आहे. ते मी याचा हिरवा जो भाग आहे तो काढून घेत आहे आणि याला कट करून घेत आहे. सुरुवातीला अगोदर थोडंसं याला सेपरेट करून घ्यायचं आणि नंतर याला आपल्याला सुरीने छान कट करून घ्यायचं आहे. याचे छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला बटाटा पण कट करून घ्यायचा आहे. तर कांदा लसूण विरहित अतिशय चमचमीत अशी ही आपली भाजी बनवून तयार होते. आपण मसाला पण एकदम छान असा वाटून घेतला. धने, तीळ आणि सुकं खोबरं हवं तर तुम्ही हे 3 जिन्नस अगोदर कढईमध्ये छान भाजून घेऊ शकता आणि नंतर त्याला वाटूनसुद्धा घेऊ शकता, परंतु मी तेलामध्ये हा मसाला छान व्यवस्थित परतून घेणार आहे, त्याच्यामुळे भाजून न घेताच वाटून घेतलेला आहे. आणि नंतर आता आपला मसाला पण छान वाटून झाला. अशा पद्धतीने इथे फ्लावर पण छान कट करून झालेला आहे. याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, श्रावण स्पेशल आपण कांदा लसूण विरहित अशी भाजी एकदा बनवून पहा, चवीला अतिशय चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने इथे आपला फ्लावर कट करून झालेला आहे. आता आपल्याला बटाटा पण कट करून घ्यायचा आहे. तर त्याला काय करायचं, अगोदर त्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि नंतर याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करत असताना एकदम बारीक कट करायचं नाही, याला आपल्याला मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता. फ्लावर मी एका बाउलमध्ये काढून घेतला, त्याला साईडला ठेवून दिलेला आहे आणि याला गरम पाण्याने स्वच्छ मी धुवूनसुद्धा घेतलेला आहे. नंतर इथे बटाटा कट करायला घेतला आणि त्याला अशा पद्धतीने ते कट करून घेतलेला आहे. एकदम साधी सोपी आणि तरीसुद्धा चविष्ट आपली ही भाजी बनवून तयार होते. तर मंडळी, फ्लावर आणि बटाटा आपला छान कट करून झालेला आहे. आता आपण फोडणी घालायला घेऊयात. तर कुकरमध्ये मी इथे 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तर आपण आजची ही भाजी कांदा लसूण विरहित कुकरमध्ये बनवणार आहोत आणि तीही एका शिट्टीमध्ये छान शिजवून तयार होते.
अतिशय झटपट ही रेसिपीसुद्धा बनवून आपली तयार होणार आहे. तर काय करायचं, 2 पळी तेल घालून घेतल्यानंतर इथे 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. सोबतच एक तेजपत्त्याचं पान मी घालून घेतलेलं आहे आणि नंतर इथे दालचिनी आणि लवंग घालून घ्यायची आहे. नंतर आपल्याला इथे वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मसाला आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, कारण आपण तीळ, धने आणि सुकं खोबरं न भाजता वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि मसाले छान आपले तेलामध्ये परतून झाले की याच्यामध्ये नंतर बाकीचे आणखीन राहिलेले मसाले पण घालून घ्यायचे. तर इथे मी 1 चमचाभर लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सोबतच आपल्याला इथे घरगुती असा काळा मसाला घ्यायचा आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालेल, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला घातला ना तरीही चालेल. आणि अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद घालून घ्यायची. नंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा चमचाभर असं मीठ लागेल. मीठ घालून घेतल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर लाल मिरची पावडर घातल्यामुळे एकदम छान असा रंग येतो. मसाला 1 ते 2 मिनटं छान परतून झाला की आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. कोणतीही ग्रेव्हीची भाजी बनवत असताना पाणी हे गरमच वापरायचं, त्याच्यामुळे आपल्या भाजीला रंग हा छान येतो. आणि आपल्याला ज्या प्रमाणात भाजी बनवायची आहे ना त्या प्रमाणात इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी काय केलं, जो आपण मिक्सरच्या जारमध्ये मसाला वाटला होता ना त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला थोडाही वाया जाणार नाही. आणि नंतर सर्वात शेवटी इथे आपल्याला कट करून घेतलेला फ्लावर आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम लो ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झाली की आपली भाजी मस्त छान शिजवून तयार होते. व्यवस्थित याला मी छान मिक्स करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता याला रंग किती छान आलेला आहे. आता कुकर छान लावून घ्यायचा आणि मंद आचेवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. बस एक शिट्टी झाली की आपली भाजी मस्त अशी शिजून तयार होते आणि चवीला तर एकदम मस्त लागते. तर मंडळी ते मीडियम फ्लेमवरती आपली भाजी छान शिजवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग मस्त आलेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक डिश घेतली आणि त्याच्यामध्ये मी ही भाजी घालून घेते. तर तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम मस्त ही भाजी दिसत आहे आणि भाजीची ग्रेव्हीसुद्धा एकदम दाटसर अशी बनवून तयार झालेली आहे. इथे आपण तीळ आणि सुकं खोबरं वापरलं, त्याच्यामुळे भाजीच्या ग्रेव्हीला एकदम दाटसरपणा छान आलेला आहे आणि दिसायला तर तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी. जरी कांदा आणि लसूण नाही घातला तरीसुद्धा आपण ही भाजी आवडीने खाऊ याची मी नक्कीच गॅरंटी तुम्हाला देते. मस्त इथे मी याला सर्व केलेलं आहे.
चपाती घेतलेली आहे आणि थोडंसं सॅलड घेऊन ही भाजी सर्व केलेली आहे. तर मंडळी, इथे आपली आजची रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, घरामध्ये सर्वांनाच आवडेल. श्रावण सोमवार म्हटलं की कांदा लसूण विरहित भाज्या आल्यास त्या दिवशी तुम्ही अशी भाजी नक्कीच बनवू शकता. इथे भरपूर असे मसाले पण वापरले आणि चवीला एकदम ही भाजी छान बनवून तयार होते. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.